नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा GR शासनाच्या वतीनं काल सायंकाळी पब्लिश झालेला होता, परंतु काल या संदर्भानं आपल्याला व्हिडिओ पोस्ट करता आला नाही. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे, जे 10% आरक्षण आहे, त्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आमच्याकडे सुद्धा एनरोल केलेलं आहे Aspire Educare Institute किंवा त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कुठेतरी एनरोल केलेलं असेल आणि त्यांनी SEBCचं सर्टिफिकेट ऑलरेडी काढलेलं असेल, परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या SEBC मध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाने एक महत्त्वाचा नवीन GR काढलेला आहे. तो GR नेमका काय आहे आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या संदर्भामध्ये आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तर बघा, आपल्याला इथं दिसतंय महाराष्ट्रातील राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. म्हणजे हे जे सर्टिफिकेट आपल्याला काढायचे आहे, ज्याला SEBCचं सर्टिफिकेट आपण म्हणतो, त्या सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भाने या गाईडलाईन आहेत. इथे दिलेला आहे, संदर्भ दिलेला आहे, सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक, हे त्याचा नंबर आहे 11 मार्च 2024 आणि त्यानंतर पुढचा संदर्भ आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्याकडं असलेल्या SEBC प्रमाणपत्रामध्ये आणि या दिलेल्या सूचनेनुसार नेमकं काय बदल होणार आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून सांगायचं आहे. तर बघा, शासन शुद्धीपत्रकमध्ये दिलं इथं संदर्भीय क्रमांक 1 शासन परिपत्रकातील परिशिष्ट अ तसेच संदर्भीय क्रमांक 2 येथील शासन शुद्धीपत्रक आरक्षण 3 मार्च 2015 2024 रद्द करण्यात येत असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गाकरता जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठावर विहित करण्यात येत आहे. म्हणजे काय थोडक्यात, तर यापूर्वी जे SEBC certificate मुलांनी काढलेलं आहे तर त्या SEBC सर्टिफिकेटमध्ये पहिला जो भाग होता तो होता पार्ट 1 कास्ट सर्टिफिकेटचा आणि त्यामध्येच पार्ट बी होता तो होता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटचा. तर आता नव्यानं जी काय गाईडलाईन दिली आहे शासनाने त्यानुसार परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब हे स्वतंत्र पृष्ठावर म्हणजे सेपरेटली आपल्याला काढावे लागणार आहे. म्हणजे यापूर्वी जर आपण SEBC certificate काढलेलं असेल आणि ते जर एकाच पेजवर आलेलं आहे तर मग मात्र आपल्याला परत एकदा SEBCच्या सर्टिफिकेटसाठी परत एकदा नव्यानं अप्लाय करावं लागेल. कास्ट सर्टिफिकेट आपलं वेगळं येईल आणि नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आपल्याला वेगळं काढता येईल, ज्याला परिशिष्ट ब म्हणून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध आहे, त्याचाच हा आपल्याकडे हे जे आपण डाउनलोड केलं आहे GR हो त्यामधलाच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, ज्यांचं एकत्रित SEBC प्रमाणपत्र आहे, ज्याच्यामध्ये पार्ट ए मध्ये कास्ट आहे, पार्ट बी मध्ये नॉन क्रिमिनल आहे, त्यांना परत एकदा नव्यानं कास्ट सर्टिफिकेटसाठी आणि नॉन क्रिमिनलसाठी अर्ज करावा लागेल आणि हे दोन्ही सर्टिफिकेट आपल्याला आता वेगवेगळे उपलब्ध होतील असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तुर्तास व्हॅलिडिटीच्या संदर्भाने काही गाईडलाईन दिलेल्या नाही आहेत, त्यामुळे लगेच मी काही सांगू शकत नाही, परंतु तुर्तास हे जे आहे तर आपल्याला सेपरेटली अर्ज करून परत एकदा हे सर्टिफिकेट काढावे लागेल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो ज्या ज्या पालकांनी ऑलरेडी SEBCचं सर्टिफिकेट काढलंय, कृपया आपण आपल्या तहसील ऑफिसला, माई सेवा केंद्र, आपले सरकार, ज्या ठिकाणी तुम्ही हे सर्टिफिकेट अप्लाय केलेलं होतं त्या ठिकाणी परत एकदा कॉन्टॅक्ट करा आणि नव्यानं SEBCचं कास्ट सर्टिफिकेट आणि त्याचंच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असं वेगवेगळं आपल्याला अप्लाय करावं लागेल आणि ते प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी आपल्याकडे उपलब्ध असावं, त्या संदर्भाने आपण तयारी लागावं असं आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.